आठवड्यातून 4 वेळेस जर हा नाश्ता तुम्ही मुलांना मोठ्यांना दिला तर अगदी आवडीने खातील आणि परत परत मागतील. अशी खमंग आणि खुसखुशीत अशी मूग डाळ आणि मेथीची आज आपण पुरी बनवणार आहोत, जी बनवायला सोपी तर आहेच पण टेस्टला अप्रतिम लागते. तर नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण मूगडाळीची पुरी बनवणार आहोत. अगदी बनवायला सोपी आहे. व्हिडिओ कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथं मी 1 कप मुगाची डाळ घेतलेली आहे, बिना सालीची आहे. तुमच्याकडे सालीची असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता या डाळीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे 2 वेळेला आणि नंतर यामध्ये पाणी टाकून आपल्याला याला एक अर्धा तासासाठी भिजत घालायचं आहे. जर तुम्हाला सकाळी गडबड असेल तर तुम्ही रात्रीसुद्धा ही डाळ भिजत घालू शकता. तर बघा, एक अर्ध्या तासाने डाळ बघू शकता एकदम छान अशी फुलली आहे, फुलून डबल साईज आपली ही डाळ झालेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, डाळीतलं पाणी काढायचं आहे, शक्य तितकं पाणी काढायचं आणि डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आहे. त्यानंतर यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या मी इथं वापरलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा जास्तच वापरल्यात कारण आपण पुढं दुसऱ्या गोष्टीही ॲड करणार आहोत त्यासाठी. हे सर्व मिक्सरला मी छान फिरवून बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता इकडे एक कढई घेतली, त्यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकलं आहे आणि अगदी स्वच्छ धुवून बारीक कापलेली मेथी मी यामध्ये टाकलेली आहे आणि या मेथीला आपल्याला परतून घ्यायचं आहे. मेथी तुम्ही डायरेक्टही टाकू शकता, पण अशा प्रकारे परतून मेथी घेतली की त्याची जी चव येते ती अप्रतिम येते आणि आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी छान अशा फुलतात, कारण मेथीचे देठं जे असतात ती छान अशी शिजलेली असतात, त्यामुळे आपली पुरीची हवा जात नाही आणि पुरी एकदम मस्त टम फुगते. आता एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये मी आपली जी मूगडाळीची पेस्ट होती ती घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर मी यामध्ये टाकणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर मी टाकली आहे. 2 चमचे पांढरे तीळ मी यामध्ये टाकते. 1 चमचा ओवा टाकलेला आहे, ओव्याने छान अशी खमंग चव येते. 1 चमचा धने जिरे पावडर मी यामध्ये टाकली आहे आणि जी तळून घेतलेली आपली मेथी होती ती मेथी पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी थंड झाल्यानंतरच मी यामध्ये टाकलेली आहे आणि व्यवस्थित मसाले जे आहेत ते मिक्स करून मी इथं घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे गव्हाचं पीठ. मी मिरच्या यासाठीच थोड्याशा जास्त घेतल्या होत्या. तुम्हाला जर वाटत असेल की मिरची जी आहे ती कमी वाटेल तर या वेळेला तुम्ही थोडंसं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता या मिश्रणामध्ये जितकं बसेल तितकं आपल्याला गव्हाचं पीठ टाकून एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळेच मी सुरुवातीला सांगितलं होतं की पाणी जे आहे ते कमीच वापरा डाळ वाटते वेळेस. एकदम घट्टसर पीठ आपलं इथं मी अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. याला एक 10 मिनटं साईडला ठेवलं आणि नंतर याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आणि आता या ज्या पुऱ्या आहेत त्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. पुरी लाटते वेळेस तुम्ही पीठ किंवा तेलाचा वापर करू शकता. मी इथं पीठ घेतलेलं आहे कोरडं आणि छान अशी आपली पुरी जी आहे ती लाटून घेणार आहे. कडेने पातळ आणि आतून हलकीशी जाड ठेवायची आणि मस्त आपल्याला ही पुरी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. बघा किती मस्त आपली पुरी लाटली गेलेली आहे. रंगही खूप सुंदर आलेला आहे. मेथी आणि जे आपण कोथिंबीर टाकली आहे ती दिसायलाही खूप छान दिसतीये. अशाच प्रकारे आपण ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून घेऊया. मी जे प्रमाण सांगितलंय त्यामध्ये जवळपास 10 ते 12 पुऱ्या होतात. आता इकडं कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस लो टू मीडियमच ठेवा, म्हणजे अगदी खुसखुशीत आपल्या या पुऱ्या होतील. जर मोठा ठेवला तर कलर तर चेंज होईल, पण पुऱ्या थोड्याशा सॉफ्ट पडतील. त्यामुळेच गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे. आणि बघा अगदी मस्त टम फुगलेली आहे आपली ही पुरी. यासाठीच आपण मेथी जी आहे ती छान तेलावर परतून घेतली होती. तर बघा ही मस्त दोन्ही साईडनी मी तळून घेते. या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता. 2 दिवस बिलकुल खराब होत नाहीत आणि तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. अगदी खुसखुशीत आणि एकदम खमंग ही पुरी लागते. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर आपल्या बघू शकताय सर्व पुऱ्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. अगदी खुसखुशीत या पुऱ्या झाल्यात. तर नक्कीच ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनेलवर आपल्या नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तुम्ही अशाच खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही चटणी सॉससोबत किंवा लोणच्यासोबतसुद्धा तुम्ही या खाऊ शकता. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.